हॅलो, नमस्कार, मी शारदा. तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे शारदा मराठी ब्लॉगमध्ये. माझ्या सर्व ताईदादा मैत्रिणींना श्री स्वामी समर्थ. तर आज मी तुमच्यासाठी फ्रीजची टूर घेऊन आले. बरेच दिवसापासून बरेच ताईंच्या फ्रीजच्या टूरविषयी कमेंट चालू होत्या, पण मला काही वेळ मिळत नव्हता. तर आज शेवटी मी वेळ काढला आहे. रविवार आहे आजचा वार आणि दुपारची वेळ आहे, दुपारचे 3 वाजले. तर मग म्हटलं चला आज मस्तपैकी फ्रिज टूर तरी देऊया. आणि आजच भाजीपाला आणलाय, मस्त भाजीपाला निवडून फ्रीजमध्ये सर्व काही व्यवस्थित ठेवलं आहे. आणि तर मग म्हटलं चला आज तुम्हाला फ्रीजची टूर देऊया आणि कसं फ्रीजमध्ये मी सर्व काही भाजीपाला, ज्या काही वस्तू वगैरे आहेत त्या कशा पद्धतीने ठेवते ना ते पण तुम्हाला दाखवणार आहे. आणि व्हिडिओमध्ये दाखवायचं आहे तसं ठेवते असं काही नाही, तर माझं ठेवण्याची पद्धतच तशी आहे. तर मी सर्व काही तुम्हाला व्यवस्थित दाखवणार आहे. तर सर्वात आधी हा फ्रीज डबल डोअरचा आहे आणि तुम्हाला म्हणजे मी जवळून पण दाखवणार आहे. डबल डोअरचा फ्रीज आहे, मेटल बॉडीचा घेतलेला आहे. आणि याच्या आधी जो आमच्या लग्नाचा होता ना तो लहान फ्रीज होता, एवढीच साईज होती. तो पण फ्रीजचा मी फोटो आहे ना आपल्या व्हिडिओच्या शेवटला टाकणार आहे. का कमीत कमी 16 ते 17 एक वर्ष तो ह्या फ्रीजला घेऊन 3 वर्ष झाले. तो फ्रीज वापरून आम्हाला 17 वर्ष झाले, तरी पण पांढरा शुभ्र एकदम नव्यासारखा फ्रीज होता. तर इथं बनवताना मी फ्रीजची जागा ही बनवली होती आणि इथून किचन काउंटर टॉप सुरू केला. पण त्यावेळेस मी असं म्हटलं होतं का थोडी फ्रीजची जागा आपण मोठी ठेवू, जर आपली कधी परिस्थिती असली मोठा फ्रीज घ्यायचा तर आपण घेऊ शकतो. त्याच्यामुळे ना थोडी जागा मी मोठी ठेवली होती, त्याच्यामुळं हा फ्रीज बसला. हा फ्रीज घेताना पण मी माप वगैरे घेऊन गेले होते. ती ही फ्रीजची जागा जरा मोठीच ठेवा. मी फ्रीज आणि जागा जरा मोठी ठेवली, त्या फ्रीजपेक्षा जरा मोठी ठेवली, पण तरी थोडीशी बारीकच जागा झालेली आहे. अजून थोडी कमीत कमी ना हा किचन काउंटर टॉप आहे ना इथपर्यंत लागत होता, म्हणजे फ्रीज आहे ना एकदम व्यवस्थित बसला असता. आत्ता सुद्धा व्यवस्थित बसला आहे, तरी पण मला असं वाटतं का थोडी फ्रीजला अडचण झाली. तर तुम्ही जेव्हा कधी घर वगैरे बांधाल, किचन वगैरे बनवाल, त्यावेळेस फ्रीजची जागा मोठी ठेवा, म्हणजे फ्रीजला एकदम व्यवस्थित आईस पाईस जागा राहील. तर इथं मला काही हरकत नाही, इथं माझी खिडक्या वगैरे त्याच्यामुळं घरातलं व्हेंटिलेशन भरपूर असल्यामुळं काही टेन्शन नाही, तरी पण जागा जरा मोठी ठेवा. हा फ्रीज घेताना मी इथून माप वगैरे सर्व काही घेऊन गेले होते का त्या मापात फ्रीज बसला पाहिजे. तर चला आता मी तुम्हाला फ्रीज दाखवते.
सर्वात आधी फ्रीजची बॉडी ही मेटलमध्ये आहे. मला असाच फ्रीज घ्यायचा होता, ते लाल चॉकलेटी कलरचे काही फ्रीज घ्यायचे नव्हते, तर हा फ्रीज घेतलेला आहे. आणि डबल डोरचा फ्रीज आहे आणि सॅमसंग कंपनीचा आहे. 415 लिटरचा फ्रीज आहे. 415 लिटरचा फ्रीज आहे. वरती फ्रीजर आहे आणि खाली फ्रीज आहे. तर आता मी इथं तुम्हाला दाखवते. सर्वात वरती फक्त मी असं एक शॉल टाकलेली आहे कपडा म्हणून, आणि म्हणजे फ्रीजवरती काही डाग वगैरे किंवा धूळ वगैरे पडायला नको, तर तिच्यावरती फक्त इथं फ्रीजवरती मी एक लकी बांबूचं झाड ठेवलेलं आहे एकच. आता ते पण मोठं झालं का तर ते इथून उचलून घ्यायला लागेल. तर नवीन कुंडी आणली, तिच्यामध्ये असं ठेवलेलं आहे आणि खाली डिश ठेवलेले. त्याच्यानंतर फ्रीजवरती काहीच ठेवलेलं नाही, पूर्ण फ्रीज रिकामा आहे. तर चला आता तुम्हाला दाखवते. फ्रीजच्या वरती लकी बांबूचं एक झाड ठेवलेलं आहे, ते पण आता मोठं झालं का ते झाड इथून उचलून घ्यायला लागेल. त्याच्यानंतर फ्रीज एकदम रिकामा आहे. हे बघा, असा फ्रीज आहे. तर अजून त्याचं हे कवरसुद्धा काढलेलं नाही, कारण माझ्याकडून वस्तूची खराबी होत नाही. तर बघा, सॅमसंग कंपनीचा फ्रीज आहे, 10 वर्षाची त्याची वॉरंटी आहे. 415 लिटरचा फ्रीज आहे. हे बघा, इथे सर्व काही बटन वगैरे आहेत. जसे आपल्याला काही फंक्शन वगैरे पाहिजेत असेल तर आपण ते बटन म्हणजे बदलून आणि ते करू शकतो, पण आम्हाला काही ती गरज नाही पडली, त्याच्यामुळे आम्ही ते काही करत बसत नाही. जसा आहे चालू तसा चालू ठेवलेला आहे. तर चला आता मी तुम्हाला, हां, इथे मी हे स्टिकर लावलेलं आहे श्रीकृष्णांचं. तर हे स्टिकर घेतले ना त्याच्यासोबत हे आलेलं होतं, तर ते मी इथं लावलेलं आहे. एका ताईने मला विचारलं पण होतं. तर बघा, असं ते फ्रीजला मी लावून दिलेलं आहे. आता इथे आपण फ्रीज उघडूया, सॉरी फ्रीजर. तर इथं फ्रीजरच्या हे दरवाजामध्ये मी काही नाही, हे केकचे वगैरे प्रीमिक्स ठेवलेले आहे आणि हिरवा मूग ठेवलेला आहे. इथं तेजपान आहे, तर हे असं ठेवलेलं आहे. त्याच्यानंतर इकडं फ्रोझन मटर बनवून ठेवलेले आहेत ते फ्रीजरमध्ये. त्याच्यानंतर हे बर्फ बनवायचा क्यूब्स बॉक्स आहे, आता सध्या त्याची काही गरज पडत नाही. इथे लापशी, ह्या डब्यामध्ये सुद्धा लापशी आहे आणि याच्यामध्ये केकचं काही नोझल वगैरे ते आहेत ठेवलेले. बाकी असा फ्रीज पूर्ण मोकळा आहे. सर्वात आधी इथे खाली असे मॅट टाकलेले, म्हणजे फ्रीज खराब होणार नाही. तर बघा, असा फ्रीजर आवरलेला आहे. फ्रीज उघडण्यासाठी इथं असा हँडल दिलेला आहे, बघा असा हँडल आहे. आणि त्याच्यानंतर आता इथे मी फ्रीज उघडला. तर चला आता फ्रीज तुम्हाला दाखवते. सर्वात वरचा कप्पा इथे, हा इथं अंडे ठेवलेले आहेत. तर इथे मोठा ट्रे पण बसतो, तर मोठा ट्रे ठेवते जास्त अंडे असले तर, किंवा असं लहान ट्रे पण आहे त्याच्यासोबतचाच, तर त्याच्यामध्ये असे अंडे ठेवलेले आहे. इथे बटर ठेवलेलं आहे. आता बटरचं बॉक्स पण स्टीलचा ऑर्डर केलेला आहे बॉक्स, तर तो पण येईल. तर असे ठेवलेलं आहे. त्याच्याच खालचा कप्पा आता पूर्ण तुम्हाला मी आधी फ्रीज इथे दाखवते.
फ्रीजचे सेल्फ हे काचेमध्ये आहे बघा, ही काच आहे, प्लास्टिक वगैरे नाही आहे, तर ही काच आहे. आणि त्या सेल्फवरती मी असे मॅट टाकलेले आहे, म्हणजे ती काच खराब होऊ नये किंवा तिच्यावर स्क्रॅच वगैरे पडू नये यासाठी मी असे सर्व फ्रीजमध्ये असे सेल्फ टाकलेले आहेत. तर डायनिंगचे मॅट ते असे टाकून घेतले. आणि त्याच्यानंतर इथं वरचा कप्पा बघितला ना तुम्ही, तर इथं मी सर्व काही दुधाचंच ठेवते. इथे तूप आहे, हा पूर्ण डब्बा घरी बनवलेला तुपाचा भरलेला आहे. आजच तूप बनवलं आहे, तर इथं ह्या डब्यामध्ये तूप ठेवलं आहे. याच्यामध्ये ह्या पातेल्यामध्ये कालचं दूध आहे आणि आत्ता सध्या दूध तापतं आहे, तर ते गॅसवरती. आज मलईचं पातेलं नाही आहे, त्याच्यामुळे इथं मलई असते. आणि त्याच्याच नंतर हा ऑनलाईन बॉक्स मागवलेला आहे, तर याच्यामध्ये ना मी थोडे थोड्या भाज्या होत्या त्या ठेवलेल्या आहेत. इथे मी अशा भाज्या ठेवल्या आहे. हा ऑनलाईन बॉक्स मागवलेला आहे, तर त्याच्यामध्ये थोडे थोड्या भाज्या होत्या त्या ठेवलेल्या आहेत. असं ठेवलेलं आहे इथं. हे मी नाशिकला गेले होते तर हे 6 बॉक्स घेतले होते. 50 रुपयाचा एक बॉक्स, तर असे 300 रुपयाचे 6 बॉक्स घेतले होते. त्याच्यामध्ये हे भाजीपाला ठेवते. तर बघा आता इथे आजच सर्व काही भाजीपाला आणलेला आहे. शेपूची भाजी निवडून व्यवस्थित ठेवली आहे. प्रत्येक डब्यांमध्ये असं व्यवस्थित भाजीपाला निवडून ठेवला ना का छान वाटतं. इथे पालक आहे ती निवडूनच ठेवलेली आहे. सर्व भाज्या निवडून ठेवलेल्या आहे, फक्त पालाभाज्या धुतलेल्या नाही आहे, कारण पालाभाजी धुतली का ती खराब होते. कोथिंबीर ती पण निवडून ठेवली आहे. हिरव्या मिरच्या आहे, तर तुम्ही सांगाल ताई एवढ्या हिरव्या मिरच्या कशासाठी, तर मी आज पण हिरवी मिरची आणली आणि डब्यामध्ये थोडीशी हिरवी मिरची होती, तर ते काय माझ्या लक्षात आलं नाही, तर त्याच्यामुळं जास्तीच झाली हिरवी मिरची, पण काय हरकत नाही, ती खराब होणार नाही. त्याच्याच नंतर इथे मी असे हे बॉक्स पण मी ऑनलाईन मागवलेले आहेत, तर याची साईज तुम्ही कमी जास्त करू शकता. तर त्याच्यामध्ये पण मी भेंडी ठेवली आहे आणि इथे असे सेल्फला अटकवून दिले का वरच्या वरती भाजीपाला असतो. त्याच्याच नंतर इथे याच्यामध्ये हरभरे ठेवले, निवडून ठेवलेले आहेत, तर आज संध्याकाळी ते भाजायला लागतील, तर ते पण मी असेच ठेवलेले आहे इथं अटकून. ते आपल्याला कमी जास्त करता येतो, त्याच्यामुळं मग मी असे ठेवलेले आहेत. इथे वांगे ठेवलेले, हे बघा वांगे ठेवलेले आहेत, ते पण इथंच अटकून ठेवलेले आहेत. साईज तुम्ही कमी जास्त त्याची करू शकता. खालच्या डब्यामध्ये मेथीची भाजी निवडून ठेवलेली आहे, कारण सोमवार ते शुक्रवार अशा भाज्या वगैरे निवडायला वेळ नाही मिळत. कांदा पाती सुद्धा निवडून ठेवली आहे. असं फ्रीजमध्ये सर्व काही व्यवस्थित आवरून ठेवलं का फ्रीज पण नीटनेटकं दिसतो. पुढच्या डब्यामध्ये इथं बीट आणि लिंब ठेवलेले आहेत.
चारही सेल्फ काचेच्या आहेत. हा पुढचा डब्बा, याच्यामध्ये सर्व काही मसाले वगैरे ते ठेवलेले आहेत आणि वापरताना सर्व एक्सपायरी डेट वगैरे बघितली जाते. तर इथं ते ठेवलेले आहे. सगळ्यात खाली वरती सर्वात वर दूध का ठेवायला लागतं? दूध आपल्याला सतत घ्यायला लागतं, तर जास्त खाली वाकायची गरज नाही पडत, त्याच्यामुळे वरच्या कप्प्यात मी दूध ठेवते. चिंच आहे. इथे केकचं प्रीमिक्स ठेवलेलं आहे. इथे सर्व काही असे काचेचे सेल्फवर असे हे टाकलेले आहेत मॅट. आणि इथं खालचा हा सर्वात मोठा ड्रावर, त्याच्यामध्ये शेवग्याच्या शेंगा आहेत. काल यांनी पण आणल्या आणि आज दादांनी पण आणल्या, तर त्या जास्तीच्या शेवग्याच्या शेंगा आहेत. आणि इथे फ्लावर, अशा माझ्याकडे ना नेटच्या पिशव्या आहेत, त्याच्यामध्ये ठेवलेल्या आहे. इथे गाजर ठेवलेले आहे, इथे टमॅटो ठेवलेले आहेत. तर सर्व काही असा भाजीपाला व्यवस्थित ठेवते. इथे खाली न्यूजपेपर टाकला ना तरी काय हरकत नाही, पण मी नाही टाकलेला. गरज असली तर तुम्ही टाकू शकता. आता आपण दरवाजा बघाल तर असे इथं 3 सेल्फ दिलेले आहेत दरवाजाला. वरती पूर्ण रिकामाच आहे. इथं नागवेलीचे पानं ठेवलेले आहे, कॅडबऱ्या आहेत. त्याच्याच नंतर इथे अद्रक ठेवलेलं आहे, कढीपत्ता, केशर ठेवलेली आहे, लोणच्याची बरणी आहे आणि चिरलेले जे लिंब आहेत ना ते आपले वापरलेले असले तरी चालेल. तर फ्रीजमध्ये असे लिंब चिरून ठेवायचे म्हणजे फ्रीजचा वास वगैरे खराब येत नाही. तर अशा पद्धतीने मी इथे लिंब ठेवले. आता खालचा सर्वात कप्पा आपण बघूया. तर बघा इथे दरवाजाचाच कप्पा आहे हा. तर इथं मधाची 2 बॉटल ठेवले, त्याच्यानंतर विनेगर आहे, काही मसाले आहेत असे ठेवलेले. इथं जायफळ, वेलदोडे वगैरे ते ठेवलेले आहे, सुंठ पावडर आहे आणि ह्या डब्यामध्ये मसाला ठेवलेला आहे. तर अशा पद्धतीने मी फ्रीज आवरलेला आहे. उन्हाळा असला तरी आम्ही फ्रीजमधलं पाणी पिती नाही, त्याच्यामुळे फ्रीजमध्ये कधी पाण्याची बॉटल ठेवलेली नसते. मी फ्रीज कधी 8-15 दिवसातून पुसत नाही, कारण आहे ना माझ्याकडून फ्रीज खराब होत नाही. त्याच्यामुळे ना मला जेव्हा वाटला का फ्रीज खराब झाला आहे त्यावेळेसच मी पुसते. पण दररोज माझा असा वरवर फ्रीज पुसल्या जातो, वरतून तर दररोजच पुसते, पण मधली पण बाजू आहे ना कधीही मला वाटेल ना तेव्हा मी स्वच्छ करीतच राहते. त्याच्यामुळे एकदम आता इथं तुम्ही बघाल तर 3 वर्षाचा फ्रीज आहे, पण तुम्हाला त्याच्यावरती पिवळे डाग वगैरे दिसत आहे का? तर नाही. व्यवस्थित वस्तू वापरायची, कारण मोलामागाची वस्तू असते आणि आपण त्या वस्तू काही सतत सतत घेत नाही. त्याच्यामुळं कोणतीही वस्तूची काळजी घ्यायची, काळजीपूर्वक वस्तू वापरायची. कोणतीही वस्तू असो, फ्रीजच नाही तर कोणतीही वस्तू आपण खरेदी करायला गेल्यावर तिथं आपल्याला पैसे लागतात. त्याच्यामुळं कोणतीही वस्तू व्यवस्थित वापरली तर ती खूप दिवस ती टिकते. त्याच्यामुळं वस्तू वापरताना काळजीपूर्वक वापरायची. ना फ्रीजचे फोटो टाकले, कोणी म्हणणार नाही 17 वर्षाचा फ्रीज होता. तर कसा मी फ्रीज आवरलाय कमेंटमध्ये नक्कीच सांगा. माझ्या खूप ताईंच्या मला कमेंट होत्या का ताई फ्रिज टूर द्या, फ्रिज टूर द्या. त्यामुळेच माझ्या सर्व ताई आणि मैत्रिणींसाठी बस फ्रिज टूर दिली आहे. तर कमेंटमध्ये नक्कीच सांगा. आणि उशीर झाला असेल ना फ्रिज टूर द्यायला तरी त्याबद्दल सॉरी, कारण बरेचशा ताईंच्या खूप दिवसापासून कमेंट चालू होत्या, पण मला काही वेळच नव्हता मिळत. आज मी खास वेळ काढून आणि तुमच्यासाठी फ्रीज टूर घेऊन आली. तर नक्कीच व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, चॅनलला सबस्क्राईब करा. लवकरच नवीन व्हिडिओ घेऊन येईल, तोपर्यंत सर्वांना बाय बाय. श्री स्वामी समर्थ. वरतून.